हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha खुचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, उद्या आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र म्हटली की सगळ्यांचा उपवास असतो, जास्त करून लोक उपवास, आपला सगळ्यांचा उपवास असतोच. तर उपवासाला साधं सोपं आणि असं आपल्या शरीराला पचेल असं आपण काहीतरी खायला बघतो, कारण उपवास म्हटलं की जास्त आपण हेवी त्या दिवशी खायला बघत नाही. आणि मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, तर आपण बघतो रताळी उकडून खातो किंवा रताळ्याचा शिरा बनवतो, कधी खिचडी, कधी काही असं आपण खिचडी खायला पण सारखं सारखं कंटाळा येतो. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, बटाटे घ्यायचे आणि हे बघा बटाटे घेतले आहेत मी, आणि बटाट्याची सालं काढायची छान अशी आणि एवढे असे तुकडे करून घ्यायचे, एवढे एवढे असे तुकडे करून घ्यायचे. आता ही बटाट्याची मी भाजी बनवणार आहे उपवासाची म्हणून. तर त्या उपवासाच्या भाजीमध्ये तुम्ही करत असाल तरी पण मी दाखवते तुम्हाला. उपवासाची भाजी आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त जिरं आणि मिरची टाकायची आहे. तर मिरचीसुद्धा कशी उपवासा दिवशी आपण जास्त तिखट वगैरे नाही खाऊ शकत, म्हणून काय करायचं आहे बघा, दोन पोपटी मिरच्या घेतल्या आहेत आणि दोन तिखट मिरच्या घेतल्या आहेत, पण मी दोन टाकणार नाही आहे, एकच तिखट मिरची टाकते, कारण जास्त तिखट पण नको आहे आपल्याला. पण कधी कधी बटाटा जेव्हा गोड असतो आणि कधी कधी बटाटा हा बटाटा चांगला आहे बघा, जेव्हा कधी कधी बटाटा आपल्याला खराब भेटतो किंवा कापल्यानंतर बघा पिवळा दिसतो, तो बटाटा आवर्जून गोड नाही असतो. मग त्याच्यासाठी आपल्याला थोडी तिखट अशी भाजी लागतेच आणि तिखट खाल्ली की त्याबरोबर आपल्याला आपल्या शरीरामध्ये कसं पाणी जातं आणि उपवासा दिवशी आपण काही जर खाल्लं नाही जास्त ना तर पाणी शरीरामध्ये कमी जातं, म्हणून असं काहीतरी खायचं की त्या खाण्याने आपल्या शरीरात थोडं पाणी जाईल आणि पाणी पिलं की थोडं आराम पण भेटतो आपल्या शरीराला. म्हणून उपवास करायचा आणि उपवासा दिवशी थोडं हलकं पण खा, कधी हवं तर तुम्ही असे तिखट वगैरे खाल्लं की थोडं पाणी पण जाईल. तर मी आता तुम्हाला दाखवते ही भाजी कशी बनवायची ती. त्याच्यासाठी बघा ही मी कढई ठेवली आहे, ही बघा ही कढई ठेवली, ही आता मी गॅस पेटवते आणि तेल टाकून घेते याच्यामध्ये. बघा मी कढई ठेवली, तेल तापत ठेवलं आहे, दोन पळ्या तेल टाकलं कारण बटाटे मी कमी घेतले आहेत. हे बघा, तर त्याच्यासाठी आपल्याला पहिलं टाकावं लागेल, तेल तापत आलं आहे, जिरं, जिरं जरा जास्त टाकायचं, चांगलं फुललं ना की चवीला भाजी छान लागते. आणि लगेच टाकायच्या आहेत मिरच्या आणि कढीपत्ता. तर मिरच्या मिरच्या आहेत त्या मी हाताने तोडून घेतल्या आहेत, हा कापल्या नाही आहेत मध्ये, त्यामुळे त्याच्या बिया बाहेर निघणार नाही.
आता आपल्याला बटाटा टाकून घ्यायचा आहे. चांगली तेलावर परतून घ्यायची. ही मी भाजी का बनवते आहे, समजा घरात कोणाचा उपवास नसेल, आपला एकट्याचाच उपवास असेल तर आपण कंटाळा करतो खायला की काय खायचं, काय काय करायचं. मग त्याच्यासाठी असं करा, ही थोड्याच बटाटा घेतल्या आहेत बघा, जास्त नाही बटाटे घेतले, एक पाच दोन चार पाच बटाटे घेतले आहे. तर आणि एकट्याचा असला की कंटाळा करतो ना, म्हणून असं आपण काय करायचं, बटाटे कापायचे, सालं काढायची, बटाटे कापायचे आणि जिरं मोर मिरची फोडणीला द्यायची आणि पटकन अशी मीठ टाकून भाजी तयार करून घ्यायची. झटपट होते बघा. थोडंसं वरती दूध पिलात तरी चालेल. आता उद्या सरबत पाणी पिलं की पोट आपलं गच्च होऊन जातं. मग आता ह्याच्यामध्ये टाकते मी मीठ. बटाटा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मीठ टाकून घ्यायचं. हे बघा, चवीपुरतं मी मीठ टाकते. जशी तुमच्याकडे भाजी असेल तसं तुम्ही मीठ टाका. आणि मेन म्हणजे काय आहे, या भाजीमध्ये आपल्याला कोथिंबीर आणि हळद टाकायची नाही आहे. उपवासाला हळद खात नाहीत आपण. बघा, बटाटा चांगला तेलामध्ये फ्राय झाला ना की आपण मीठ टाकून झालं की लगेच पाणी टाकायचं. पाणी पण जास्त टाकायचं नाहीये. बटाट्याचा बटाटा हे बघा एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त टाकला तर बटाटा जास्त शिजेल आणि मग तो एकदम नरम होतो, खायला कंटाळा येतो. तेलात भाजून घेतला ना बटाटा व्यवस्थित परतून की पाणी टाकायची गरज नाहीये जास्त. कमी पाणी टाकलं तरी बटाटा शिजून येतो. आता मी याच्यावर झाकण ठेवते दोन मिनिटं आणि नंतर बघूया आपण. हे बघा, एक पाच आता दो तीन चार मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढून बघूया. हे बघा, झटपट अशी होणारी भाजी आहे. तुम्ही ही पुरीसोबत, राजगिऱ्याच्या पुरीसोबत पण खाऊ शकता किंवा वरीचा भात केला असेल तर त्याच्यासोबत दही आणि ही भाजी एकदम बेस्ट होतं बघा. आणि आपलं पोट भरून जातं. हे बघा, आता थोडा वेळ आपल्याला अजून झाकण ठेवावं लागेल, शिजला नाही आहे बटाटा. आणि जर शिजला असेल, शिजला आहे पण जर शिजला नसेल तुमच्याकडे तर तुम्ही काय करा, झाकण ठेवा आणि जर शिजला असेल तर झाकण काढून ठेवा, जेणेकरून हे पाणी सुकून जाईल. आणि तसंच जर तुम्ही झाकण ठेवलात ना तर ते पाणी जास्त होऊन बटाटा आपला जास्त शिजेल, म्हणून काय करायचं, झाकण काढून ठेवायचं. तर आता हा बटाटा बघा शिजत आला आहे. तेलात तुम्ही चांगला फ्राय केला ना की बटाटा लगेच शिजतो. तर मी आता झाकण ठेवत नाही आहे, हे पाणी सुकवून घेते पूर्ण. गॅस हवा तो थोडा फुल करायचा, पाणी सुकवायचं आणि नंतर वरून छान असं खोबरं टाकायचं भाजीमध्ये, भाजीला खूप छान चव येते. हे बघा मैत्रिणींनो, अगदी अवघ्या सहा ते सात मिनिटांमध्ये ही भाजी आपली तयार झाली आहे. चांगली शिजून आली आहे, एकदम जास्त पण शिजली नाही आहे, कमी पण नाही आहे. तर मैत्रिणींनो, उद्या तुम्ही उपवास करा आणि उपवासाला जर उपवास असेल तुमचा तर पहिले तर ही भाजी मी दाखवली आहे ना ती अशा प्रकारे करून बघा. कारण आपण एकटं असलो की खायला कंटाळा करतो, चल जाऊ दे आज आपण आराम करूया असा होतं आपलं, म्हणून सांगते अशा प्रकारे भाजी बनवा. आता आपण काय करूया, खोबरं टाकून घेऊया. हे बघा, हे असं खोबरं टाकायचं वरून, जास्त भाजीला टेस्ट चांगली येते बघा. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता खोबरं टाकून झालं ना की एका दुसरं मिनिट अशीच भाजी ठेवायची, मध्ये मध्ये थोडी हलवायची, चमच्याने थोडं हलवून घ्यायचं आहे बघा. किती सुंदर झाली आहे बघा भाजी. आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा मैत्रिणींनो, भाजी आपली आता तयार आहे. मी गॅस बंद केला. छान अशी गरमागरम भाजी आणि सोबत थंडगार दही. असं तुम्ही हे दही साखर घालून पण घेऊ शका, खाऊ शकता किंवा असंच पण खाऊ शकता जर आंबट नसेल तर. आणि ही भाजी आहे बघा. तर ही बघा मैत्रिणींनो, ही भाजी आणि दही तुम्हाला आवडली असेल ना ही रेसिपी, मग करणार ना उद्या तुम्ही अशीच भाजी करा आणि कशी झाली ती तुम्ही प्लीज कमेंटद्वारे सांगा आणि आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या आहे महिला दिन, तर मी आजच सांगते आहे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.